सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, बीडमधली गुन्हेगारी आणि खंडणी प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी दिवसेंदिवस जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंनी भगवान गडावर जाऊन डॉक्टर नामदेव महाराज शास्त्रींची भेट घेतली. या भेटीनंतर दुसऱ्याच दिवशी नामदेव महाराज शास्त्रींनी माध्यमांशी बोलताना धनंजय गुन्हेगार नाही हे मी शंभर टक्के खात्रीने सांगतोय असं म्हटलं. खून करणाऱ्या आरोपींच्या मानसिकतेचा विचार व्हावा अशीही प्रतिक्रिया त्यांनी दिली. त्यावर pankaja munde आणि धनंजय मुंडेंना वेगळा न्याय का असा सवाल उपस्थित केला गेला. या साराच्या पार्श्वभूमीवर आता नामदेव महाराज शास्त्रींची भूमिका आणि धनंजय मुंडेंची पाठराखण या संदर्भात पंकजा मुंडेंनी प्रथमच आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली, त्यांच्या समर्थनार्थ गड भक्कमपणे पाठीशी असल्याचंही म्हटलं. त्या संदर्भात पंकजा मुंडेंना जालन्यातल्या पत्रकार परिषदेत प्रश्न विचारण्यात आला, त्यावर त्यांनी बोलणं टाळलं. ही त्यांची त्यांची भूमिका आहे, त्यावर मी भूमिका व्यक्त करण्याची आवश्यकता वाटत नाही असं pankaja munde म्हणाल्या. तर dhananjay munde भगवान गडावर जाऊन आले यावर बोलताना त्या असं म्हणाल्या की प्रत्येक व्यक्तीच्या भूमिकेवर व्यक्त होण्यानं फक्त बातमी होते, बाकी काही नाही असं म्हणत पंकजा मुंडेंनी नामदेव महाराज शास्त्रींच्या वक्तव्यावर आणि धनंजय मुंडेंची पाठराखण करण्यावर स्पष्टपणे बोलणं टाळलं असंच दिसून आलं. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर बोलताना pankaja munde म्हणाल्या की मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः विषय अजून तसा धनंजयकडे नेला नाही, त्यामुळे मला कळत नाही कुठे दबाव आहे. स्वतः अजित पवारांनी स्पष्ट सांगितलंय, त्यात संबंध आढळला तर आम्ही योग्य ती कारवाई करू, पण संबंध नसेल तर अन्याय व्हायला नको हा अजितदादांचा निर्णय आहे असं म्हणत पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीवर स्पष्टपणे भाष्य केलंय.
मग राजकीय
एक राजकीय प्रश्न, धनंजय मुंडेंची पाठराखण
राजकीय अपराध. धनंजय मुंडे यांना अं, भगवान गडांचं समर्थन दिलंय, namdev shastri पाठिंबा दिला,
पाठी पाठिंबा दिलेला, समर्थन दिलं, पा- पाठराखण केली.
काय सांगा?
त्याच्यात मी काही सांगायचं कारण नाही, त्यांची त्यांची भूमिका आहे. मी त्याच्यावर काही मला त्याच्यावर भूमिका व्यक्त करायची किंवा प्रतिक्रिया द्यायची आवश्यकता वाटत नाही.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी भगवान गडाने उचललेली आहे असं नामदेव महाराज शास्त्री.
आता ते काय म्हणाले मी ऐकलं नाही आणि ते काय म्हणाले असेल तर ती सर्वस्वी त्यांची भूमिका आहे आणि त्यांच्या भूमिकेवर व्यक्त होण्याची मला वाटत नाही की माझी आवश्यकता आहे, कारण प्रत्येक व्यक्तीच्या भूमिकेवर व्यक्त होण्याने फक्त बातमी होते, बाकी काय होत नाही.
धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा म्हणून पूर्ण सगळीकडून जे आहे तो दबाव जो आहे तो वाढत चालला आहे.
मला कळत नाही की हा दबाव कुठे आहे. स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जर अजून तसा विषय धनंजयकडे केला नाही तर मला नाही लक्षात येत आहे की कुठे दबाव आहे. त्यांनी सांगितलेलं आहे स्वतः अजित दादा पवार यांनी की ह्याच्यामध्ये आम्हाला कुठेही संबंध आढळला तर आम्ही योग्य ती कारवाई करू, संबंध नसेल तर अन्याय व्हायला नको, ही त्यांची भूमिका आहे. हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आणि सर्वार्थाने मुख्यमंत्र्यांचा निर्णय आहे. तर त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतील, तपास यंत्रणा त्यांना जे काही देतील त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे, मला असं वाटतं.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.